बोला भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, चालेल बापू, खूप मान्यवर बसलेत. मला अजून एरंडोलला सभा आहे, मला अजून पारोळ्याला सभा आहे. मी दिवसभरात आठ सभा घेतो. वेळ कमी आहे त्यामुळे सगळ्यांची माफी मागतो. आपल्याला सगळ्यांना घरी जायचं आहे, उशीर खूप झालेला आहे. माझ्या समोर बसलेले सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, या ठिकाणी साधना त्यांनी भाषण केलं, त्यांनी आपल्याला आवाहन केलेलं आहे, त्यांनाही निवडून द्या, सर्व नगरसेवकांनी आपल्याला निवडून द्यायचं आहे. चोपड्याचं माझं <clears throat> वेगळं नातं आहे, माहिती आहे की नाही तुम्हाला? साला आहे मी तुमचा, <laughs> चोपडेकरांचा साला आहे मी, त्यामुळे जरा जपूनच बोलावं लागेल मला. हा मामा पण आहेत, मामा पण आहे, पण फार मामा बनू नका मला या निवडणुकीत. दोघं दोघं आहेत, चला काही हरकत नाही. भाऊ, आपण या ठिकाणी सांगितलं, जीवन भाऊ बसलेले आहेत, त्यांची कामगिरी, त्यांनी केलेली कामं अरुण भाईंनी या ठिकाणी सांगितलं. खरं आहे, चोपडं शहरामधली स्मशानभूमी स्मशानभूमी मी दोन तीन वेळा आलेलो आहे. मलाही वाटायचं, हेवा वाटायचा की असं कसं आहे, इतकी सुंदर स्मशानभूमी, इतकी चांगली कामं आपण केली आहेत. निश्चित या बाबतीमध्ये कुठे दुमत नाही. पण आता आमची कन्या साधना हीच आता या ठिकाणी उभी आहे आणि साधना नावामध्ये तसं जरा वजन आहे, कारण आमच्याकडे साधना महाजन आहेत घरी, पण त्या बिनविरोध झाल्या. तुम्ही व्हायला पाहिजे होतं खरं म्हणजे बिनविरोध. जीवन भाऊ, कसं काय चुकवलं तुम्ही हे? जामनेरचा वारंवार उल्लेख सगळे करतात, जिल्हाभर करतात, इतर जिल्ह्यातही करतात की जामनेर पॅटर्न वापरा, जामनेरसारखं काम करा. खरं आहे, सर, साधना महाजन गेल्या चार टर्म वीस वर्ष नगराध्यक्ष आहे. ती तीन टर्म आधी जिल्हा परिषद सदस्य होती, म्हणजे सात टर्म ती निवडून येते. मी सुद्धा सात वेळा आमदार झालो, त्याच्या आधी सरपंच होतो, गावाची खूप मोठी ग्रामपंचायत होती महाराष्ट्रात एक नंबरची. त्यावेळेला मी नव्वद एक्क्याण्णव साली निवडून आलो होतो. ब्याण्णव साली साधना नव्वदमध्ये जिल्हा परिषद सदस्य झाली रिझर्वेशन झाल्यामुळे, आणि मी ब्याण्णवमध्ये ग्रामपंचायत सरपंच झालो आणि पंच्याण्णवपासून मग विधानसभा लागली. मला प्रमोद महाजनांनी तिकीट बळजबरी दिलं. जेमतेम परिस्थिती होती, माझे वडील शाळेत शिक्षक होते, दोन पाच हजार रुपये सुद्धा मी खर्च करू शकत नव्हतो त्यावेळेला. अशा परिस्थितीमध्ये मला प्रमोदजींनी तिकीट दिलं. आणि समोर कोण आलं? राजमल लखीचंद ज्वेलर्स, ईश्वरलाल जैन, तुम्ही ओळखतात, हजारो कोटीचे मालक होते. मी प्रमोदजींना म्हटलं, प्रमोदजी काही जमणार नाही आपलं. पण त्यांना तिकीट भेटलं होतं, ते हातीवरून साखर वाटत होते, पण माझ्याकडे सायकल पण नव्हती. अशी परिस्थिती होती. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या समोर मला लढ म्हणून सांगितलं. माझी कारकीर्द फक्त दोन अडीच वर्षाची सरपंच पदाची होती. आणि मग त्यांचा आदेश होता, पक्षाचा आदेशाला मी तिकीट घेतलं आणि सगळे सवंगडी जमले. कारण आपलं सुरुवातीपासून कसं काम होतं, काही शिक्षणात काही फार लक्ष नव्हतं, जेमतेम ग्रॅज्युएशन झालं, पण लहानपणापासून तालीम माझी होती स्वतःची. मग कुस्त्या खेळ, मी राज्याचा चांगला कबड्डीपटू होतो, पुणा युनिव्हर्सिटीकडून खेळायचो, मी चांगला कुस्तीगीर होतो, मी व्हॉलीबॉलचा महाराष्ट्राच्या टीमचा कॅप्टन होतो, मी ऑलराऊंडर होतो. मी धावायला, पळायला, पोहायला सगळ्या क्षेत्रामध्ये तरबेज असा मी ऑलराऊंडर होतो. आणि म्हणून मग हे सगळं करत करत मग गावामध्ये गणपती बसव, देवी बसव, दहीहंडी कर, बारा गाड्या ओढ, रथ ओढ, असं करत करत सगळे सवंगडी सोबत घेतलेले होते. आणि त्यामुळे मग सगळ्यांनी म्हटलं नाही नाही करू आपण. म्हटलं शक्य नाही, नाही नाही होऊन जाईल. विधानसभा लागली, एकदा विधानसभेमध्ये खरंच आम्ही जिंकलो. बाबूजींनी त्यावेळेला निवडणूक झाल्याबरोबर त्याचे सगळे लोक आले, सगळ्यांनी सांगितलं बाबूजी आपलं गाव शंभर टक्के, आपलं गाव नव्वद टक्के, आपलं गाव दीडशे खेडीमध्ये आहेत, एकशे साठ खेडी आहेत. सगळ्यांनी सांगितलं की आपण आता जिंकलेलो आहे, आपल्या गावामध्ये एकदम नव्वद टक्के शंभर टक्के मतं मिळालेले आहेत. आम्ही म्हटलं जाऊ दे, आता जे होईल ते होईल. आम्ही निवडणुकीला साडेचार लाख कोटी साडेचार लाख रुपये जमा केलेले होते, चार साडेचार लाख रुपये जमा केले होते आणि त्यातले तीन लाख खर्च आले, दीड लाख उरलेले होते. म्हणजे त्यावेळेला आता कसं आहे, आता एका धाब्याचंच बिल होऊन जातं आठ दिवसात, चार दिवसात. आणि मग ते दीड लाख रुपये उरले. बाबूजींनी काय केलं, त्यांनी शिक्कामोर्तब केला की मी निवडून आलेलोच आहे. पाच दिवसांनी रिझल्ट होता आणि त्यांनी सांगितलं एकला दहाचा भाव लावा म्हणे, कोणाला लावायचे असतील. त्यांनी शर्यत लावली सगळ्यांनी, ओपन सांगितलं कोणाला लावायचे, एक लाख ठेवा, मी जर हारलो तर दहा लाख घेऊन जा, एकाला दहाचा भाव. आमच्याकडे सुद्धा दीड लाख उरलेले होते. आमच्या कार्यकर्त्यांना काय करायचं म्हटलं काही करू नका, आपण एक जुनी जीप घेऊ, पक्षाच्या कामात येईल, फिरू गिरू जरा पक्ष वाढू. नाही नाही आपण जिंकणार आहे. म्हटलं कसे जिंकणार आहे, माणूस एकला दहाचा भाव लावतोय, सगळे लोक म्हणतात हे गाव ऐंशी टक्के, ते गाव नव्वद टक्के, ते गाव शंभर टक्के, आपण जिंकणार कसे? आमचे कार्यकर्ते काय ते भेट नाही देऊनच टाका. त्यांनी हिसका हिसकी केली, ते दीड लाख रुपये त्यांच्याकडे टाकून दिले. निकाल लागला, पंधरा लाख रुपये आम्हाला भेटले. आता आम्ही कधी हजार रुपये पाहिले नाही आणि दीड लाख पंधरा लाख रुपये आमच्याकडे आले. सगळ्यांनी वाटाघाटा केल्या, सगळे घेऊन गेले. आम्ही एक साडेतीन लाखाची जीप घेतली.
आणि आम्ही पक्षाच्या कामाला लागलो. असा आमचा सगळा मार्ग सुरू झाला. मग एकदा निवडणूक आलो, बाबूजी खूप चिडले. पुढच्या वेळेला दुसऱ्यांदा म्हणजे तुझ्या दहापट वजनाचे पैसे वाटेल, आता तुला पाडतो. म्हटलं पाडून टाक बाबूजी, आता एकदम माजी आमदार झालो, संपलं. बोर्डावर दाव लागलं की बा म्हणायला की हे आमदार होते म्हणून. म्हटलं ठीक आहे. दुसऱ्यांदा पुन्हा मला तिकीट मिळालं, बाबूजी समोर आले, पुन्हा पडले. म्हणजे आधी तेरा हजार मतांनी पडले, नंतर अठरा हजार मतांनी पडले. दुसऱ्यांदा म्हणजे तुझं काही खरं नाही, तू सडकछाप माणूस आहे, तू रोडछाप माणूस आहे, कुठे उभा राहतो, कुठे सह्या करतो, कुठे लोकांशी बोलतो, मी नाही उभा राहतो तुझ्या विरोधात. मग तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा, सहाव्यांदा आमचे गरुड, संजय जरा गरुड, ते उभे राहिलेत. आता ते आपल्या पक्षामध्ये आलेले आहेत, ते उभे राहिलेत. मग कोणी जिंकलं नाही. सात वेळा सतत मला लोकांनी निवडून दिलं. लोकांनी कुठे पैसे बघितले नाही. बाबूजी हजारो कोटीचे मालक होते, ज्वेलर्स होते, राजमल लखीचंद ज्वेलर्स. लोकांनी पैसा बघितला नाही. लोक म्हणतात समाजावर माणूस निवडून येतो, जातीवर माणूस निवडून येतो, धर्मावर माणूस निवडून येतो. कुठे काय? मी ज्या समाजाचा, गुजर समाजाचा, त्याचे फक्त आजही तीन हजार मतं फक्त पावणे चार लाखामध्ये जामनेरमध्ये आहेत. किती? तीन हजार. गावामध्ये चारशे मतही नसतील माझे, पन्नास हजारामध्ये, पंचावन्न हजारामध्ये काही मतं नाही आहेत. एका शाळा शिक्षकाचा मुलगा, आणि अशा परिस्थितीमध्ये पैसा नसताना, समाज नसताना, जात धर्म नसताना तसा, आणि मी एवढ्या मताने त्या ठिकाणी निवडून आलो आणि इतक्या वेळा निवडून आलो. आणि म्हणून मला लोक या ठिकाणी नेहमी सांगतात, हो भाऊ, समोरचा माणूस दोन नंबरवाला आहे बरं. अरे ते एक नंबरवाला हजारो कोटीचा मालक होता, त्याचं काही चाललं नाही. दोन नंबरवाला लोक कसे काय निवडून देतील? देणार आहे का? कोण सांगता हा असा करतो, तो तसं करतो, तो राशनच्या गाड्या उलट्या करतो, तो पालट्या करतो. म्हटलं घाबरू नका, लोक काही असं कोणालाही पैसा पाहून निवडून देत नाही. जीवन भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचं काम आपल्या समोर आहे, कशा पद्धतीने ते काम करतायत, शहराचा विकास करतायत. हे इकडे काही दोन नंबरवाल्याचं काम आहे का नगराध्यक्ष होणं? त्यांचं काम आहे? त्यांचं काम नाहीये. त्यांना गाव विकून टाकतील. आता राशन विकताय तर गाव विकून टाकतील. आणि त्यामुळे काय त्यांना काय द्यायचं, घ्यायचं, काय करायचं, घेऊ द्या, घेऊ द्या, घेऊन टाका. पण बटन म्हटलं कमळाच्या फुलाचाच दाबा, घड्याळाचाच दाबा. आपली युती या ठिकाणी आहे. अनेक लोक आले. आता मला तर मी कॉलेज सोडल्यापासून निवडून येतोय, कॉलेज सोडल्यापासून लगेच. कॉलेजमध्ये असताना मी पाच वेळा जी एस होतो कॉलेजचा, त्यावेळेला मतदान होतं, ओपन होतं, सगळे मुलं कॉलेजचे मतदान करायचे. मी तेव्हापासून मला छंद आहे सगळा राजकारणाचा, उभं राहायचा, निवडून द्यायचा. मी इतक्या वर्षामध्ये, पन्नास वर्षामध्ये मी एकदा सुद्धा पडलो नाही, एकदा सुद्धा मी किंवा साधारण मी पराभव बघितलाच नाही. इतकं लोकांचं आमच्यावर प्रेम आहे. मला वाटतं कामही तसं करावं लागतं. जीवन भाऊचं काम या ठिकाणी तसं आहे, आपल्या कार्यकर्त्यांचं काम या ठिकाणी तसं आहे. दादागिऱ्या करून, मारामाऱ्या करून, दममाजा करून काही होत नाही. आणि आता तर आपण दिल्लीपासून गल्लीपर्यंत आपणच आहोत.
सरकार आहे आपलं. मोदीजी या ठिकाणी पंतप्रधान आहेत, देवेंद्रजी सीएम आहेत, आम्ही या ठिकाणी मंत्री आहोत. नाशिकला असंच झालं, इतका हैदोस झाला मधल्या काळामध्ये, इतक्या दादागिऱ्या वाढल्या की लोक परेशान झाले, परेशान झाले लोक नाशिकमधले. काय करावं, कोणी कोणाची चेन ओढते महिलांची, आमच्या भगिनींची पळून जातोय, स्कूटरचा कोणाकोणाला गाडीचा धक्का लागला, मोटरसायकलचा, लगेच चाकू काढतो, मारतोय, मेला जागेवर माणूस, नवरा बायको विचार झाले, लहान पोराला घेऊन मारून टाकला. तर म्हटलं चाललं काय? मी सीपींना बोलवलं तीन महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी, म्हटलं बंद करा, हे अजिबात चालणार नाही. देवेंद्रजींना सांगितलं, देवेंद्रजींनी फरमान काढला, वॉशआउट करा, एकदम साफ करा सगळं नाशिक. आणि तुम्हाला सांगतो, आज तर म्हणजे आज तुम्ही पाहिलं तर पंधरा हजार लोक गायब आहेत नाशिकमधले, बाहेर चालले गेलेत, कोणी खाटू श्यामला गेलं, तिकडचाच फार ओढ आहे की देवच आपल्याला मदत करेल. आता पळाले सगळे, कोणी कुठे देवीवर गेलं, कुठे देवावर गेलं, कुठे काय कुठे कुठे गेले, सगळे राज्य सोडून पळून गेले सगळे बाहेर. चांगले चांगले दादा होते, इतके सरळ केले की त्यांना आता बसता पण येत नाही खाली. आठ दिवस पंधरा दिवस महिना झाला, बसता पण येत नाही ना खाली, इतकी वाईट अवस्था केली त्यांना. म्हटलं हा ना ठोका म्हटलं त्यांना, लोकांचे जीव एवढे स्वस्त आहेत का? कोणालाही माराल, कोणालाही दादागिरी दाखवाल, कोणाचे जीव घ्याल, एवढं सोपं नाहीये. आणि म्हणून आता सगळं नाशिक वॉशआउट झालंय. आणि मग काळजी करू नका, दादागिऱ्या फिदागिऱ्या हे विषय आपल्याकडे नाहीच आहेत, त्याची काळजी तुम्ही करू नका, ते आमच्याकडे सोडा काही गोष्टी. हे दोन नंबरवाले वगैरे काय कसं काय निवडणूक लढतील ते, आणि मग आता करतील का कामं? आता पुढे काय? हा, तुमच्या तोंडातला घास काढायचा गरीबाच्या, सरकार देतोय तो मोफत धान्य आणि तो तुम्ही बाहेर विकायचा, हे चालणार आहे का? हे नाही चालणार असं. त्या दादागिरी आता याच्या पुढे बिलकुल खपवून घेतल्या जाणार नाही. मी तुम्हाला आजच सांगतोय, कुठल्याही परिस्थितीमध्ये Chopda शहर आपल्याला या वेळात ताब्यात घ्यायचं आहे. Chopda शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे. सगळे बघा प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, सामाजिक कार्यकर्ते आहेत. काही गुंडांची फौज उभी करायची आपल्याला? सांगा तुम्ही काय करायचं, ठरवा आपण. पैसे गिशाच्या चक्करमध्ये पडू नका. एक दिवस भेटतील, पाच वर्ष भोगावं लागेल तुम्हाला सगळं, पाच वर्ष तुम्हाला सहन करावं लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की या पुढच्या काळात येणाऱ्या काळामध्ये दोन तारखेला आपल्याला पुन्हा निवडून पाच वर्ष पूर्ण पूर्ण पाच वर्ष आपल्याला एक चांगलं सरकार या ठिकाणी द्यायचं आहे, चांगलं सरकार या ठिकाणी द्यायचं, चांगली कामं आपल्याला या ठिकाणी करायची आहे. Chopda शहर जसं तुम्ही स्मशानभूमीच्या बाबतीत फक्त सांगितलं की एक नंबर आहे, मला वाटतं पूर्ण शहराचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे. जामनेरला आपल्याकडे अनेक लोक येतात, अनेक जिल्ह्यातले लोक सहली घेऊन येतात. कसं जामनेर बघायला, कसं गार्डन केलंय, कसं ते वॉटरफॉल केलेलं आहे, काय काय तुम्ही त्या धरणामध्ये काय केलेलं आहे. शिवाजी महाराजांचा देशातला सगळ्यात मोठा पुतळा सिंहासनावर बसलेला तो आम्ही जामनेरमध्ये केलेला आहे. त्या सोनमडीचं सगळं गार्डन सगळं चित्र बदललेलं आहे. बारा कोटी रुपयाचा आम्ही नुसता रनिंग ट्रॅक केलाय मुलांसाठी अडीच किलोमीटरचा, इतकं सुंदर केलं. तुम्हाला असं वाटलं पण फॉरेनलाच कुठेतरी आहोत का, असं चित्र आम्ही त्या ठिकाणी तयार केलं आहे. मला वाटतं त्यासारखंच किंबहुना त्यापुढे जाऊन त्यापेक्षाही चांगलं चित्र आपल्याला चोपड्यामध्ये उभं करायचं आहे. चोपड्याला आपल्याला चांगलं करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे, सुंदर करायचं आहे आणि सुरक्षितही करायचं आहे. आणि त्यासाठी आता ही वेळ चुकवू नका.
ही संधी गमावू नका. जामनेरला माझ्याकडे इलेक्शन झालं, साधना महाजन बिनविरोध झाल्यात, दहा नगरसेवक बिनविरोध झाले, अजून पाच सहा होणार होते, पण बाकीचे नगरसेवक सोबतचे म्हणे, हो मग आम्हाला एकट्याला प्रचार करायला होता, याला आमच्यासोबत ठेवा, त्याचं बिनविरोध करू नका. सतरा अठरा झाले असते. मी ते केले नाही, पण लोक देतात निवडून. परवा रोहित पवार काहीतरी मला म्हणाले की हे दादागिरी करून ते बिनविरोध झाले, त्यांचा राजीनामा घ्या. रोहित पवारांना म्हटलं, बाबा तू आजकालमध्येच आमदार झालेला आहे, तो हजार मतांनीच झाला आणि तो पोस्टल मतांवर झालेला आहे. पवार साहेबांच्या कडेवर बसून तो या ठिकाणी आला, तुला काय माहिती आहे समाजकडे लोकांची सेवा कशी करतात, कामं कशी करतात, तुला काय माहीत? तू फक्त आजोबा आजोबा करत पवार साहेबांचं नाव घेत तू त्या ठिकाणी आमदार झाला. अजितदादांनी थोडं दुर्लक्ष केलं, त्यांनी मान्य केलं, मी दुर्लक्ष केलं, चार फोन केले सदा पडला असता आणि म्हणून तो आमदार झाला. आम्ही आठ आठ वेळा निवडून आलेलो आहोत, तू आम्हाला काय अक्कल शिकवतोय? रात्रंदिवस खपावं लागतं, मरावं लागतं, लोकांच्या कामात जावं लागतं. आणि आता माझ्यासारख्या एका मास्तराच्या पोरा इतक्या अल्प समाजाच्या माणसाला आठ वेळा कोणी सात वेळा कोणी आमदार करेल, पंधरा वर्ष कोणी सरकार आम्हाला मंत्री करेल. पण मित्र, रात्रंदिवस खपावं लागतं, कामं करावे लागतात. माझ्या मतदारसंघामध्ये असा एकही माणूस तो आजारी पडला की त्याला रुपया खर्च करावा लागतो. मुंबईला नेऊन वीस लाख, पंधरा लाख, पंचवीस लाख, तीस लाख, पन्नास लाख खर्च असू द्या, सगळी जबाबदारी माझी राहते. कोणाला एक रुपया खर्च करावा लागत नाही. राहण्याची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था, गाड्यांची व्यवस्था सगळे आम्ही करतो. जळगावला आपलं कार्यालय आहे, दहा पोर कामाला तिथे आपले प्रमुख पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, पक्षाचे कार्यकर्ते रात्र दिवस बसले असतात. कोणी पेशंट आला की जा तर डॉक्टरकडे घेऊन जा, दवाखान्यात घेऊन जा, स्कीममध्ये टाका, शासकीय स्कीममध्ये टाका, मुख्यमंत्री योजनेमध्ये टाका, लाख रुपये भेटतील. आपल्या महात्मा फुले जनारोग्य योजनेमध्ये टाका, दोन लाख, आता पाच लाख झाले. मोदींची योजना आहे, पाच लाख मिळतील. त्याच्यापेक्षा मोठा ऑपरेशन आहे, मोठा आजार आहे, मुंबईला चला, रोज दोनशे तीनशे पेशंट माझ्याकडे असतात. जेवणाची सोय, खाण्याची सोय, राहण्याची सोय, गाड्यांची सोय सगळी आपल्याला करावी लागते, सगळे आम्ही करतो. जिल्ह्यातले ते राज्यभरातले पेशंट माझ्याकडे येतात. खूप खपावं लागतं, मरावं लागतं, तेव्हा सात वेळा माणूस निवडून येतो. इतकं सोपं नाहीये सात वेळा निवडून येणं. पण बोलणाऱ्यांना काय गप्पा मारायला, हे कसे दादागिरी करतात, कसे निवडून येतात. माझ्यावर अजून एक केस नाही, माझ्यावर एक गुन्हा नाही, तुम्हाला कोणी सांगणार नाही जामनेरमध्ये का जिल्ह्यामध्ये की गिरीश महाजन कुठे दादागिरी केली, कुठे काय. प्रेमाने लोक जिंकता येतात ना, प्रेमाने लोकांना जिंका, कामाने लोकांना जिंका. काहीतरी गबाड गप्पा करायच्या, गोष्टी करायच्या, ट्विटर बसलं की इथे ट्युट्यू करायचं, स्वतः निवडून यायचा पत्ता नाही राहत आणि बडबड करायची. आणि म्हणून मला असं वाटतं चांगलं काम केलं तर लोकही तुम्हाला डोक्यावर घेतात, लोक तुम्हाला कधी खाली बघू देत नाही. जीवन भाऊ, तुमचं काम, आपल्या सगळ्या टीमचं काम. आता तर मला खरंच आधी शहरामध्ये आपण कमी होतो भाजप म्हणून, आता आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. पूर्वी तुम्ही आम्हाला काही फार संधी देत नव्हते. चंद्राभाऊ कुठे आहेत? माझ्या कुठे गेले? तिकडे आहेत.
पण शहरामध्ये कधी आमची डाळ शिजत नव्हती. पण मात्र एक आहे, लोकसभा आली की कमळाचं फुल, बरोबर आहे. तुम्ही कधीच आम्हाला म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य कुठे असेल, बसा, जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य कुठे असेल लोकसभेला, तर Chopda तालुक्यामध्ये. सगळा जिल्हा त्याच्यापेक्षा खाली. कारण तुम्ही पक्षाला मानणारे लोक आहात, तुम्ही या ठिकाणी मोदींना मानणारे लोक आहात, अटलजींना मानणारे लोक आहात, म्हणून या बाबतीत तुम्ही कधी कमी पडले नाही. त्या बाबतीमध्ये आम्हाला भरभरून तुम्ही मतं या ठिकाणी टाकलीत. पण नगरपालिका आली की मग अरुणभाई सुद्धा आम्हाला लढून जायचे. आता अरुणभाईच आमच्यासोबत आलेत, चंद्राजी आमच्यासोबत आलेत, हो आपण आमच्यासोबत आलेला आहात. त्यामुळे आता चिंता करण्याची गरज नाही. आज काय उद्या काय होईल आता काही सांगता येत नाही. पहिल्यासारखं राहिलं का आता? आज ह्या पक्षात उद्या त्या पक्षात, म्हणजे आम्हालाही संकट पडतो की बाबा कोणत्या पक्षात आला, कधी आला, अशी परिस्थिती झालेली आहे. पण लोकांचा कल आता भाजपकडे आहे, त्याला इलाज नाही. मुख्य प्रवाहामध्ये लोकांना यायचं आहे. सगळ्यांना वाटतं आज मोदीजींचं नेतृत्व नुसतं देशात नाही तर जगमान्य झालेलं आहे. अख्खं जग त्यांच्याकडे अपेक्षेने बघतंय. आज कुठे महायुद्ध जरी होत असलं, म्हणजे युद्ध जरी होत असलं दोन देशामध्ये, युक्रेन असेल, रशिया असेल, इस्रायल असेल, तरी पण त्यांना वाटतं की मोदीजीच काहीतरी करतील, मोदीजीच काहीतरी मध्यस्थी करतील. एवढा मोठा लौकिक आपल्या या देशाचा आहे, मोदीजींचा आहे. आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निश्चित आपल्याला महासत्ता व्हायचं आहे. अकरा वर्षामध्ये मोदीजी या ठिकाणी पंतप्रधान झालेत, अकराच वर्ष झाले, किती योजना केल्या. इतक्या गरीब माणसाचा विचार करणारा पंतप्रधान त्या देशाने पहिल्यांदा बघितलं. पंतप्रधान झाल्याबरोबर त्यांनी काय केलं पहिल्यांदा? महिलांसाठी काय केलं? कोणती योजना दिली तुम्हाला? तुम्हाला गॅस दिला, उज्ज्वला गॅस योजना दिली. उज्ज्वला गॅस गॅसची योजना म्हणजे अशी होती, तुम्हाला सांगतो, माझ्या घरी माझे वडील शिक्षक होते, आम्ही दोन खोल्याच्या घरामध्ये राहत होतो आणि गॅससाठी आम्ही नंबर लावला. आठ वर्षांनी आमचा नंबर लागला. किती? आठ वर्षांनी नंबर लागल्याबरोबर आम्हाला असं झालं की काय झालं काय नाही, सणापेक्षा आमच्याकडे आनंद जास्त. काय गोडधोड करू का काय करू, आमच्या म्हणजे गॅस आला, गॅस आला, गॅस आला. आणि तो एकदाच आला घरामध्ये, ते हंडी आली, ते शेगडी आली, देवासमोर ठेवली, आरती पूजा, गॅसची पूजा आणि आरती. म्हणजे इतकं देवदुर्लभ होतं गॅस, म्हणजे दहा दहा वर्ष नंबर लागत नव्हते, दहा दहा वर्ष नंबर लागत नव्हते. आमच्याकडे तशी गोडधोड, काय झालं तुम्हाला गॅस आला, कसा पेटतो, आम्ही खालून पाहतो वरून पाहतो, कसं काय होतं असं, नुसतं बटन दाबलं ते लाईटर लगेच पेटायचा. इतकं कौतुक त्या गॅसचं होतं. आणि आज आज तुम्ही कुठेही जा, देशामधलं एकही घर असं नाही की त्या घरामध्ये गॅस नाही. अगदी वाडीवर जा, वस्तीवर जा, आदिवासी भागात जा, वगैरे पाड्यावर जा, तांड्यावर जा, कुठेही जा, गावामध्ये भीक मागणार माणूस आहे, त्याच्याकडे कार्ड आहे ना, त्याच्या घरामध्ये गॅस गेला, गेला त्याच्या घरामध्ये गॅस. का केलं मोदीजींनी?
पंतप्रधान झाल्याबरोबर पहिल्यांदा आमच्या भगिनींसाठी निर्णय केला. दिवसभर शेतामध्ये जायचं, राबराब राबायचं, कामावर जायचं, राबराब राबायचं, संध्याकाळी आल्या की काड्या कुटक्या त्या चुल्यामध्ये घालायच्या, फुकणी घ्यायची, फुकत बसायचं, तो धूर अर्धा पोटामध्ये, तोंडामध्ये, डोळ्यांमध्ये, फुफ्फुसाचा त्रास, टीबी सारखे आजार. मोदींनी निवडून आल्यावर सांगितलं की एकही आमची आई बहीण आता चुला फुकणार नाही, रॉकेलसाठी फिरणार नाही, दर दर स्टोव भरणार नाही, सगळ्यांच्या घरामध्ये गॅस. हा जवळपास वीस कोटी लोकांच्या घरामध्ये मोदींनी गॅस दिला. वीस कोटीच्या वर आकडा गेलेला आहे. सगळा तुम्हाला गॅस या ठिकाणी दिला. काय एवढा गरीबाचा विचार, आमच्या भगिनीचा विचार करणारा पंतप्रधान देशामध्ये पहिल्यांदा झाला. सगळ्यांना मोफत घर. का घर नाही? आमचे बंगले आहेत, आमच्या मोठ्या हवेल्या आहेत, मग तुमच्या घरी का नाही? एखाद्या गावातला माणूस म्हणजे शेवटी गावामध्ये काट्या कुटक्या लावून राहतोय, प्लास्टिकच्या कागदाचं छत करून राहतोय, त्याला लाईट नाही घरामध्ये, पाणी नाही, शौचालय नाही, थंडीमध्ये बिचारा थंडीत ते माऊली ते पोरांना पोटाशी लावून कुडकुडत पडलेली आहे, पावसाळ्यामध्ये सगळ्या घरातून पाणी इकडे तिकडे पडतंय, उन्हाळ्यामध्ये घावाने तिचा जीव जातोय पोरांचा तिचा. मग तिने काय अपराध केलाय? त्यालाही घर असलं पाहिजे, त्यालाही जगण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून मोदीजींनी त्या ठिकाणी सांगितलं सगळ्यांना घर. आज आपण बघितलं आपल्या गावागावामध्ये, शहरी भागात, ग्रामीण भागात प्रत्येकाला घर, गरीब माणसाला घर, त्याला घर दिलं. आता दिवा मोफत दिला वीस रुपयामध्ये. आता तर सोलर बसवलंय वरती, नवीन योजना काढली, देवेंद्रजींनी घोषणा केली, प्रत्येक घरावर आता आम्ही सोलर बसवतोय, ते शासकीय निधीतून मिळालेले त्यांना, म्हणजे त्यांना आयुष्यभर वीज बिल भरायचं तर काम नाही, वीज बिलच भरायचं नाही, सगळं तुम्हाला मोफत झालं. प्रत्येकाला आता गावात नळ नाही, घरापर्यंत नळ, ही योजना आपण या ठिकाणी आणली. कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला कामं नव्हते, बाहेर फिरावं लागत होतं, सगळ्यांना रेशन मोफत. दोन तीन वर्ष निघून गेले, असं वाटतं तर रेशन मोफत बंद होईल, कोरोना गेला. मोदीजींना आपण पुन्हा निवडून दिलं, पुन्हा कमळाच्या फुलाला मतदान केलं आणि पुन्हा मोदींनी सांगितलं की पुढचे पाच वर्षे धान्य मोफत, मी आहे तोपर्यंत धान्य मोफत, हे मोदींनी या ठिकाणी सांगितलं. आणि आज प्रत्येक माणसाला, सामान्य माणूस, गरीब माणसाला हे धान्य मोफत मिळत आहे. इतकी गरीबाचं काळजी घेणारं सरकार या ठिकाणी देशामध्ये आहे. अजून काय पाहिजे आपल्याला, काय केलं पाहिजे अजून आपण? आणि म्हणून या ठिकाणी अनेक योजना, शेतकऱ्यांना बारा हजार रुपये, अल्पभूधारक शेतकरी एक हजार रुपये म्हणा बारा हजार रुपये त्याच्या खात्यामध्ये जात आहेत, ते त्याला दिलेत. मुला मुलींच्या शिक्षणाची काळजी सरकार त्या ठिकाणी घेत आहे, मुलींना विशेष योजना त्या ठिकाणी आहेत, अनेक योजना आहे. आता मध्ये त्या पेट्या मिळाल्या तुमच्या कारागिरांकडच्या पेट्या काम करणाऱ्या, ते मिळाल्या. त्याच्यामध्ये हेल्मेट आहे, टॉर्च आहे, पायात घालायला गंबूट आहे, हातामध्ये ग्लोव्ज आहेत, सगळ्या की नाही, बॅटरी आहे. जेवणाला पाहिजे तर डबा दिला पाच ताली मोठा, जा डबा भरून द्या, नुसतं फडक्यामध्ये बांधून घेऊन जाऊ नका. आता डबा दिला तुम्हाला, मच्छरदाणी पण दिली. कामावरून संध्याकाळी आलं की नवरा बायको मच्छरदाणी झोपा, डासांचा त्रास नाही.
केवढी काळजी आहे तुमची? एवढी काळजी कोणी घेतली का सरकारने तुमची आतापर्यंत? कोणीच घेतली नाही. आता मी येता जाताना एसटी मध्ये बघतोय, सगळ्या महिलाच दिसतात, माणसं गायबच झाली एसटीतून, दिसतच नाही. एका दुसऱ्या खिडकीत दहा पैकी एका दुसरा भाऊ, हो भाऊ तिकडून आमच्या भगिनी सगळ्या आमच्या मतदारसंघात तिकडे तिकडे, हो गिरीश भाऊ, हो गिरीश भाऊ, सगळ्या मुली आणि महिला. मी म्हटलं असं काय झालं, आलं की सगळं माणसं गायब झाली एसटीतून. मग माझ्या लक्षात आलं, माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, हो भाऊ अर्ध तिकीट, अर्ध तिकीट, अर्ध तिकीट असल्यामुळे आता आमचा नंबरच कट झाला कुठे बाहेर जायचा. पूर्वी महिलांनी काय म्हटलं की मी जाऊन येते, मी लग्नाला जाते, मी कोणाला आजारी, मी पाहायला जाते, कुठे साखरपुड्याला जाते, मौतीत जाते, हे बैस घरी, तुझं काम आहे का, मी चाललो, हे काय बाया माणसाचं काम आहे का बाहेर पडतं, बैस घरी. आणि आता आता कुठे मौत झाली, जाय तूच चालली जाय, साखरपुडा आला जाय तूच चालली जाय, लग्न आहे जाय तूच चालली जाय, तूच जाय. म्हणजे आहेर आता पन्नासशे रुपये नाही का तुझ्या लाडक्या बहिणीचे, जाय त्यातून भरून टाक आहेर, आहेर बी त्यातच करून टाक. म्हणजे अशी परिस्थिती आता बदललेली आहे की आता आता आमच्या हातात काही राहिलेलंच नाही, सगळं तुमच्याकडेच आहे. आणि चांगलं आहे, महिलांना सक्षम करण्याचं काम सरकार करताय, माननीय मोदीजी करतायत, देवेंद्रजी करतायत, शिंदेसाहेब करतायत, अजितदादा करतायत, आमचं महायुतीचं सरकार आहे, आम्ही सगळे एकत्र आहोत. पण महिला सक्षम झाल्या पाहिजे. आणि आता आम्हाला घराच्या बाहेर पडायचं, चूल आणि मूल याच्यापेक्षा महिलाची जबाबदारी काहीच नव्हती. स्वयंपाक करा, पोरं सांभाळा, कामावर जा, याच्या पलीकडे काय होतं? बचत गट आहेत की तुमच्या गावात? तुम्ही आहेत सगळे सदस्य बचत गटाच्या? मग आता बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे, त्या कमवत्या झाल्या पाहिजे. केवढं करतो मी आता मागचे दोन वर्ष मंत्री होतो त्या खात्याचा, ग्रामविकास खात्याचा, एका दोन अठरा हजार कोटी रुपये तुम्हाला कर्ज दिलं आम्ही. बँका तुमच्या मागे फिरतायत, बचत गटांना द्या, आम्हाला सांगतायत बचत गटाचं कर्ज द्या, बचत गटाचं कर्ज द्या, पण असं माणसांचं की नाही म्हणता आणि बाहेरले म्हणतात द्या कर्ज. का? तर तुम्ही प्रामाणिकपणे कर्ज फेडतात. एन पी झिरो म्हणजे असं कुठला बचत गटच नाही, शंभर टक्के वसुली आहे बचत गटांची, शंभर टक्के बुडवतच नाही तुम्ही. आणि आमचं म्हटलं गाडीचं तरी द्या इनोव्हाला एक वीस लाख रुपये, तर आम्ही मंत्री पण आम्हाला बी नाही म्हणतो, नाही नाही तुमचं काही खरं नाही म्हणतो, म्हणजे मंत्र्याचं बी खरी नाही, आमदाराचंही खरी नाही, पण महिलांना द्या. कारण महिला प्रामाणिकपणे ते पैसे भरतायत, कमवतायत. पहिला मोठ्या पारोळ्याची ती महिला त्या गोधड्या विकत विकत तिने तर केवढा मोठा व्यवहार करून टाकला. माझ्या पळसखेडा गावामध्ये परवा एका महिलेला आम्ही सहा कोटी रुपये कर्ज दिलं, ती अजून माझ्याकडे आली, म्हणजे बाबा मला पंधरा कोटी द्या. तिचं काम मी बघितलं, मला आश्चर्य वाटलं. खेडूत बाई, दहा बारा महिलांनी मिळून त्या ठिकाणी त्या बचत गटाच्या माध्यमातून काम उभं केलं.
कुठल्या कुठे चालले गेले, काही नव्हतं. लाख रुपयापासून सुरू केलं काम आता पन्नास वीस वीस कोटी रुपये ती मागायला लागलेली. आणि तिच्याकडे बनवणारे पदार्थ तिला राज्यभर देशभर मागणी आहे. ती म्हणते मग पन्नास कोटी दिले तरी बी कमी पडतील, असं माझं काम आहे. म्हणजे अशा कामाला त्या ठिकाणी चालना मिळाली, महिला त्या ठिकाणी सक्षम व्हायला लागल्यात, आपल्या पायावर उभ्या राहिल्यात. मोदींनी सांगितलं की या राज्यामध्ये, या देशामध्ये कोटीत महिला लखपती दिदी झाल्या पाहिजे. लखपती दिदी म्हणजे काय, तर तुमचं उत्पन्न लाखामध्ये झालं पाहिजे, स्वतःच्या पायावर तुम्ही उभ्या राहिल्या पाहिजे. असं काळजी घेणारं सरकार आपलं या ठिकाणी आहे. अनेक गोष्टी सांगता येतील. पुढच्या गावाला मला जायचं आहे, पुढच्या वेळी कधी त्यावेळेला आपण या ठिकाणी निश्चित बोलू. पण माझी आपल्याला यावेळेला विनंती आहे की आपण काही करा, काही करा, या वेळेला कमळाच्या फुलाचं बटन, घड्याळाचं बटन दाबून आम्हाला एकदा संधी द्या. तुम्ही सांगितलं, आमच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, सरकार आपलं आहे, मंत्री आम्ही आहोत, तुम्हाला काही कमी पडणार नाही, तुमची एकही योजना आम्ही रखडू देणार नाही, बंद पडू देणार नाही. सुशिक्षित लोक सगळे आपल्या सोबत आहेत, फार बाजार करू नका, नाही तर कसा बाजार बसतो तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही या वेळेला सगळे विचार करा. पैसे फिसे आले गेले काय दोन दिवस राहतील, हजार पाचशे रुपये भेटतील, संपलं काम. एका दिवसात खर्च करून टाकसाल, गेलं काम. पण पाच वर्ष मग काय, पाच वर्ष गाव कोणाच्या भरोश्यावर सोडायचं, दोन नंबरवाल्याच्या भरोश्यावर. आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण येत्या दोन तारखेला येणार दोन तारखेला आपण कमळाचं बटन दाबावं, ब घड्याळाचं बटन दाबावं. ज्या ज्या ठिकाणी घड्याळ असेल तिथे घड्याळ, तिथे कब्बशी दोन ठिकाणी कब्बशीमध्ये घुसलेली आहे आपली एका प्रभागामध्ये, तर ते बरं आहे, अजून वेगळ्या प्रभागात नाही, तिथे कब्बशी आहे. आपले सगळे लोक आहेत, तुम्हाला मी शाश्वती देतो, तुम्हाला मी शब्द देतो आणि तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवावाच लागेल, कारण शेवटी पडती बाजू आमची आहे, आम्ही शालक आहे तुमचे. हे मेवणे नाही, मेवणे असेल मग जोरात सांगलं असतं, देता की नाही मतदान, पण आम्ही शालक आहे तुमचे, त्यामुळे आमचा अधिकार थोडा कमी आहे, पण निश्चित तुम्हाला जो विश्वास देईल तो पूर्ण मी या ठिकाणी करेल. आपण कमळाचं बटन दाबून आम्हाला सर्वांना निवडून द्यावं आणि आपल्या सेवेची संधी द्यावी, एवढीच अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो, आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.